नमस्कार मंडळी, मी अरुणा. माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून. तर काल मी एक व्हिडिओ टाकला होता की मेहंदी कशी भिजू घालायची आणि कशी लावायची आणि कशी धुवायची याच्यावर सुद्धा मी पूर्ण व्हिडिओ टाकला होता शॉर्ट. तर त्या एका ताईंची मला कमेंट अशी आली की तू स्टेप बाय स्टेप तू केसाची काळजी कशी घेते ते आम्हाला सांग. तर सगळ्यात आधी ना आपण जे केसांचा गुंता काढतो ना, तर त्याच्यासाठी हा मी मोठा घेत कंगवा घेतलेला आहे, मोठ्या दातांचा आहे. तर हा स्पेशली मी ना पहिल्यांदा गुंता काढून घेत असते आणि सगळा गुंता काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर अशा कंगव्याने आपल्याला विचरून घ्यायचं आहे. तर ही स्टेप तुम्ही नेहमी फॉलो करा, कारण याच्याच्याने काय होते, आपण मोठ्या दाताचा कंगवा वापरला तर आपल्या केसांमध्ये गुंता झाला ना तर आपले केस तुटत नाही, व्यवस्थित अगदी छान असे हळूवारपणे एकसारखे केस सुट्टे सुट्टे मोकळे होतात. जर आपण ह्या छोट्या कंगव्याने जर विचरायचा प्रयत्न केला तर ते केस असा गुंता तुटून बाहेर निघतो, त्यामुळे तसं शक्यतो करू नका. आणि केसांना ना आठ दिवसातून एकदा तरी तुम्ही तेल लावा. तेल म्हणजे तुम्ही ज्याला पिंपल्सचा त्रास असेल त्यांनी संध्याकाळी तेल लावून झोपू नका आदल्या दिवशी. मी पहिले तशीच करायची, त्यामुळे मला पिंपल्स यायचे. मी रात्री तेल लावायचे तर पिंपल्स खूप प्रमाणात माझ्या चेहऱ्यावरती यायचे. मग मी ना दोन तास आधी तेल लावत असते केसांना. मी पॅराशूटचं तेल वापरते आणि मी ते घरी बनवलेलं तेल आहे, त्याच्यामध्ये सगळं ते तुम्हाला सुद्धा त्याच्यानंतर व्हिडिओ मी हे करेल, शेअर करेल तुमच्यासोबत जेव्हा मी तेल बनवेल तेव्हा. तर खूप छान केस होतात आणि माझे तर तुम्ही रिझल्ट बघू शकताय. आता हे माझा तर पाच सहा महिन्याचाच रिझल्ट आहे, कारण याच्या आधी माझी तब्येत खूप सिरियस, म्हणजे मला कावीळ पण झाली होती, डेंग्यू झाला होता, प्लेटलेट्स पण कमी झाल्या होत्या. तेव्हा ना माझे केस म्हणजे माझी पंधरा वीस दिवस अशी ट्रीटमेंट चालू होती, औषध, गोळ्या, इंजेक्शन, सलाईन वगैरे ना माझ्या अशा केसाच्या बटाच्या बटा निघून गेल्या होत्या. त्यावेळेस मला इतकं खराब वाटत होतं की माझे केस इतके कसे तरी दिसायचे, डॅमेज झाल्यासारखे वगैरे दिसत होते. पण मी म्हटलं आपण काही ना काही करून तेल वगैरे बनवायचं, आपल्या केसांची खूप काळजी घ्यायची. तर तेव्हापासून सुद्धा मी व्यवस्थित केसांची काळजी घ्यायला लागले आणि मग मी मोठ्या दातांचा कंगवा पण घेतला गुंता काढायसाठी, कारण गुंता काढताना पण आपले थोडे थोडे केस निघून जातात. तर अशी आपल्याला काळजी घ्यायची असते केसांची. आणि तेव्हापासून मला रिअलाईज झालं की केस किती महत्त्वाचे आहेत, कारण खूप माझे इतके विरळ झाले होते ना, आता खूप छान वाढलेले आहे बऱ्यापैकी. आणि प्रत्येक बायकांना अशी केसांची समस्या असते, त्यामुळे ना बायकांनी केसांवर आपल्या केसांसाठी खूप लक्ष दिलं पाहिजे आणि स्वतःसाठी सुद्धा वेळ काढला पाहिजे. तर आठ दिवसातून तेल लावत असते मी आणि आठ दिवसातून एकदा दोनदा केस वॉश करते. वॉश करायचं म्हटलं की मी दोन तास अगोदर वेळ काढून माझ्या केसांना तेल लावत असते आणि मग वॉश करत असते. तर तुम्ही सुद्धा ही अशी काळजी घ्या, कारण केसांमुळे बाईचं, स्त्रीचं सौंदर्य खुलून येतं बरं का. कारण माझ्या मिस्टरांना असे लांब केस खूप आवडतात आणि मला पण खूप आवडतात लांब केस.
म्हणून मी लांबच केस ठेवलेले आहे. मी कधीच आता पहिले लेअर कट वगैरे केले होते, पण त्यामुळे केसाचा पूर्ण धिंगाणा होतोय आणि केस पूर्ण खराब होतात, पूर्ण डॅमेज झाल्यासारखे विचित्र होतात केस. मी करून बघितलेलं आहे, त्यामुळे कोणताही कट वगैरे करू नका. आहे तसे आपले सिंपल प्लेन केस छान दिसतात. आणि आपलं खाणं-पिणंसुद्धा चांगलं असलं पाहिजे. आपण जास्त ऑइली पण नाही खाल्लं पाहिजे. आपल्या खाण्यामध्ये फ्रूट आले पाहिजेत, जसं की सलाद पण आलं पाहिजे. आपण आता ज्या त्या मोसममध्ये फ्रूट येतात ते तुम्ही खाऊ शकता. फ्रूट पण असं नाही की भरपूर खायचं, आठ दिवसातून एक दोन फ्रूट पण खाल्ले तरी चालते. ड्राय फ्रूट्स वगैरे पण खायचे, जास्त नाही खायचे, थोडेफार खायचे, कारण आपल्या हेल्थसाठी सुद्धा ते चांगले असतात. आणि ऑइली पण जास्त नाही खायचं, जसं की गाजर, बीट. आता गाजर खूप प्रमाणात येत आहे, काकडी तर नेहमी असतेच, बीट पण नेहमी असते. ते तुम्ही जेवणामध्ये ना एक दोन फोडी तरी रोज असं खा, सकाळ संध्याकाळ खा, खाल्लंच पाहिजे. कारण आपण जे खातो ना त्याच्यापासून आपलं ना केसांवर सुद्धा हे होतं. जसं की आपलं रक्त कसं वाढतं, आपण बीट खाल्लं, हे खाल्लं, आपण शेंगदाण्याचे लाडू वगैरे खातो आपलं ब्लड वाढण्यासाठी, तसंच केसांसाठी सुद्धा सगळं म्हणजे आपल्या खाण्यात आलं पाहिजे. आणि खरं तर ना महत्त्वाचं पण आहे खाणं, आपले केस खूप छान वाढतात त्यांनी, माझा तर अनुभव आहे. आणि आता मी मेहंदीचं वगैरे पण लावते. मेहंदी तशी तुम्ही समजा सणावाराला लावू शकता. आता वर्षातून कितीतरी आपले बायकांचे सण असतात तेव्हा आपण तीन तीन महिन्यातून लावली तरी काही हरकत नाही. तर मी सणावारालाच लावत असते. कधी तर आता थंडीमध्ये जास्त लावली की सर्दी वगैरे होते, तर मी नाही लावत जास्त करून थंडीमध्ये, थंडी संपल्यानंतर लावत असते. तर ही मी अशी काळजी घेत असते माझ्या केसांची. आणि तेल लावताना तुम्ही ना पूर्ण अशी भांगातून असं पूर्ण तेल आपण घरी बनवायचं स्वतः तेल, आणि लावताना थोडंसं कोमट करून असं पूर्ण मुळांपासून वगैरे केस लावून घ्यायचं, आतून वगैरे पूर्ण शेंड्यापर्यंत असं चांगलं केस चोळून लावून घ्यायचं. दोन तास ठेवू ठेवायचं आहे. तुम्हाला जेवढं जास्त वेळ ठेवता येत असेल तेवढं चांगलं आहे, पण तुम्ही रात्री झोपताना तेल लावू नका, त्याच्यामुळं काय होतं केस खराब होतात. आपली स्किन जर ऑइली असेल ना तर खूप सारे पिंपल्स येतात, त्यामुळे माझा तर अनुभव आहे की सकाळीच तुम्ही तेल लावा वॉश करायच्या आधी दोन तास. तर अशी ही मी जास्त काही काळजी घेत नाही, एवढीच काळजी घेते. खाण्यापिण्याकडे लक्ष देते. आपल्याला खाण्यापिण्यात चांगलं आलं की आपल्या केसावर केस ग्रोथ होतात आणि छान वाढतात. बाकी काही नाही, आपण छोटी मोठी आपल्या केसांची काळजी घ्यायची असते.
आणि पालेभाज्यासुद्धा भरपूर प्रमाणात खा. जेवढ्या पालेभाज्या खासाल ना तेवढं आपल्या केसांसाठी सुद्धा चांगलं असते. पालेभाज्या आणि कडधान्य वगैरे पण खायचे आहे, भरपूर उसळी वगैरे खायचे, ऑइल वगैरे खाऊ नका. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक सबस्क्राईब करा. बाय.